दानवे आणि मी एकत्र प्रचार करणार असं चंद्रकांत खैरे यांनी म्हटलंय. चंद्रकांत खैरे यांनी दानवेंच्या नाराजीचं वृत्त फेटाळलंय. खैरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाजीनगरचे उमेदवार आहेत. चंद्रकांत खैरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट सुद्धा घेतली आहे.
अंबादास अंबादास दानवेंची नाराजी दूर झाली.
नाही नाही, अंबादास दानवे आणि मी हातात हात घेऊन त्या ठिकाणी मी प्रचार करणार.
साहेबांचं बोलणं झालंय या संदर्भात.
झालं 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 काय
नाही, पण आज सदिच्छा भेट घेताना अंबादास दानवे बरोबर होते टेलिफोनिक?
झालं, तेही झालं. नाही, टेलिफोनिक. हा, साहेबांशी टेलिफोनिक.
नाही, पण जनरली असं असतं की त्या मतदारसंघातली कार्यकारिणी बरोबर येते,
नाही नाही, ते आधी झा आधी आमची चार चार घंटे बैठक झाली, त्यामुळे काही प्रश्न नाही.
काही प्रश्न नाही. त्यांची काय नाराजी दूर झालेली आहे?
नाही आणि नाही नाही झाली. आता आम्ही दोघं जण एकत्र हातात हात घेऊन काम करणार आणि उद्धव साहेबांना रिझल्ट देणार.
तर सदाशिव लोखंडे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
अनेक दिवसांपासून शिर्डीच्या जागेसंदर्भात महायुती कोणता निर्णय घेणार हे गुलदस्ता असताना तिसऱ्यांदा पुन्हा स- विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आता आपण या निवडणुकीला कसे समोर जाणार, अ, खासदार लोखंडे हे बघणार आहोत. कशा पद्धतीने या निवडणुकीला समोर जाणार आहात?
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, शिवसेनेचे आमचे नेते, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आज घोषित केलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये जनतेचा विश्वासाने आणि पुन्हा एकदा तिसरी वेळेस या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून दिल्लीला पाठवण्याचा निर्णय झालेला आहे. ते पुढच्या निवडणुकी रिझल्टमध्ये ते दिसेल.
मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या स्वपक्षांमधून, आपल्या महायुतीमधून आपल्याला विरोध होत होता. आज सर्व अ, काय काय परिस्थिती आहे?
या ठिकाणी ज्या ज्या पक्षाला महायुतीचे पक्ष आहेत त्यांना उमेदवारी मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. जोपर्यंत उमेदवार घोषित नाही ते सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता उमेदवार झाल्यानंतर सर्व एक दिलानी ह्या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून माझं काम करतील. तो हंड्रेड पर्सेंट विश्वास माझा कार्यकर्ता आणि पक्षावर पूर्ण विश्वास आहे.
एकंदरीत यंदा प- या लोकसभा निवडणुकीत शिर्डीचा खासदार म्हणून मीच निवडून जाईन आणि जनता ही माझ्यासोबत आहे असा ठाम विश्वास खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केला आहे. बघूया आगामी काळात निवडणुकीच्या निकालामध्ये ही जनता कोणाच्या पारड्यात कौल टाकते ते. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.